नमस्कार, आज आहे चैत्र पौर्णिमा. सगळ्यांना चैत्र पौर्णिमेच्या आणि हनुमान जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आजचा दिवस खूपच पावन आणि पवित्रसुद्धा आहे. आज हनुमानाचा जन्मदिवस आहे, त्यामुळे अधिकच याला महत्त्वसुद्धा आहे. तसेच या दिवशी आपण दान, धर्म, पूजा, तप, त्याग सगळं केलं जातं. तर आज सकाळी सकाळी बघा माझी लुग लगबग अशी सुरू होती देवपूजा वगैरे करण्याची. देव हे मी मला जेव्हा वाटेल तेव्हा मी स्वच्छ करत असते. अधिकता असं काही विशेष असेल तेव्हा तर मी पूर्ण देवघर आणि सगळं असं क्लिनिंग करत असते. तर आज बघा मी छान भैया पावडरनी माझे देव वगैरे स्वच्छ करून घेतले. त्यानंतर देवाला बघा आंघोळ झाल्यानंतर इथे हळदी कुंकू तसेच काही देवांना अष्टगंधसुद्धा लावून घेतलेला आहे. त्यानंतर नीटनेटकेपणाने इथे मांडणीसुद्धा केलेली आहे वस्त्राची. तर अशा प्रकारे मी देव वगैरे ठेवत असते. त्याचबरोबर आज कळसातलं सुद्धा पाणी बदललं, जेणेकरून जेव्हा पौर्णिमा वगैरे असेल तेव्हा आपण कळसातलं पाणी बदलायचं. स्वच्छ नारळाला सुद्धा पाण्यामध्ये भिजवाय भिजत ठेवायचं. आता उन्हाळा लागलेला आहे, त्यामुळे आपलं नारळसुद्धा कोरडं पडत असतं, तर त्याला पाण्याची जास्त आवश्यकता असते. आणि माझ्या नारळाला बघा खूप छान असा कोंबसुद्धा फुटलेला आहे. तर तुम्हाला निवन निवांत मी त्याच्यावर डिटेल व्हिडिओसुद्धा बनवणारच आहे. तर नक्कीच तुम्हाला माझी आजची देवपूजासुद्धा आवडलेली असेल. हनुमान जयंती हा भगवान हनुमानाचा जन्मदिवस आहे, जो चैत्र महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी आपण साजरा करतो. या दिवशी हनुमानाची विशेष पूजा, कीर्तन आणि सगळीकडे प्रसादसुद्धा वाटला जातो. या दिवशी हनुमानाच्या देवळात सूर्योदयापासूनच षोडशोपचार, कीर्तन केले जाते. अशी मान्यता आहे की हनुमान यांचा जन्म नाशिक जिल्ह्यातील अंजनेरी या पर्वतावर झाला. तसेच सकाळी चारच्या अगोदरच जन्म झालेला आहे, त्यामुळे इथे स सूर्योदयापूर्वीच कीर्तन तसेच षोडशोपचार होतो. तर बघा आज मी सकाळीच अशी हरभऱ्याची डाळसुद्धा भिजू घातलेली आहे.
कारण हनुमानाला डाळ, फुटाणे, गूळ असं अर्पण जर केलं तर ते त्यांना तर प्रिय आहेच, त्याचबरोबर आपल्याला चांगलं फलसुद्धा मिळतं. त्यामुळे मी इथे हरभऱ्याची डाळ ही सकाळीच भिजू घातलेली आहे. तर तुम्ही गूळ, फुटाणे किंवा चण्याची डाळ, साखर वगैरे अर्पण करू शकता. आणि काल बघा मी येता वेळेलाच बाहेरून ही रुईची पानं आणलेली, आम्ही रुटीसुद्धा म्हणतो, तर ही रुटीची पानं आणलेली आहे. रुटीची फुलं आणि पानं हे हनुमानाला खूप जास्त प्रिय आहे. तर त्याच्यावर श्रीराम असं लिहून मी त्यांना छान असा हार बनवून अर्पण करणार आहे. तर अशा प्रकारे माझी देवपूजा तसेच रुईचा हार छान बनवून झाला. आणि देवाला बघा मस्त असा आंब्याचा आणि द्राक्षांचा नैवेद्य दाखवलेला आहे. तर चला माझी देवपूजा वगैरे सगळं आटपून मी थोड्या वेळाने आमच्या कॉलनीतल्या मंदिरामध्ये सुद्धा जाणार आहे. तर तिथलं सुद्धा मी तुम्हाला मंदिर दाखवते. नक्कीच तुम्हाला आजचा माझा ब्लॉग हा आवडेल, तर शेवटपर्यंत तुम्ही बघा आणि देवपूजासुद्धा आणि माझे देवसुद्धा कसे वाटतात ते तुम्ही नक्कीच सांगा. त्यानंतर बघा अशी छान तयार झालेली आहे माझी कॉलनीतले मला आहे मुलगीसोबत प्रसादाला जाण्यासाठी. तर तशा तर भरपूर बायका होत्या, पण त्यांच्या वेळेमध्ये माझं आवरणार नव्हतं, त्यामुळं मी थोडंसं उशिरा जाते. तर तिथे टायमिंग होता बारा ते चारपर्यंत प्रसादाचा. आणि सगळीकडेच आज प्रत्येक हनुमान मंदिरामध्ये प्रसाद केला जातो आणि त्याचा वाटपसुद्धा केला जातो. तर आहोसुद्धा आज वारी हनुमानला गेलेले आहे. तर अशा प्रकारे बघा मा डाळसुद्धा भिजलेली आहे, ती एका डब्यामध्ये काढून घेते. त्यानंतर असा हार वगैरे घेतला आणि आम्ही निघालेलो आहे. मोठा नाहीये. हो हो. हॅलो नमस्कार. तर आज आहे आपल्या हनुमंताचा जन्मदिवस आणि चैत्र पौर्णिमा सुद्धा. तर सगळ्यांना चैत्र पौर्णिमेच्या आणि हनुमान जयंतीच्या हार्दिक अशा शुभेच्छा.
चलो वीरू, हाय कर वीरू.
ऐकू आलं. ए वीरू, चल आपण फोटो काढू वीरू.
आज खरं तर भरपूर गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायच्या होता, पण मुलांनासुद्धा हाफ डे आहे आणि आज सुट्टी होती, त्यामुळं मुलंसुद्धा घरी होते, तर त्यांचा दंगा मस्ती तर बाकी शेअर करता नाही आलं. हॅलो, काढा. आमच्या कॉलनीतलं खूप मोठं असं हनुमानाचं मंदिर आहे. तर बघा इथे प्रसादसुद्धा बनवायचा गरम गरम सुरू होतं. त्यानंतर विरूनी विवांनी दर्शन घेतलं हनुमानाचं छान. आम्हीसुद्धा मंदिरामध्ये गेलो. तर बघा इथे विरू आणि विवांनी दोघांनीसुद्धा जो हार रुईचा बनवलेला होता तो पूर्ण खाली खेचून घेतला आणि त्याचे पानं वगैरे काढले. पण तो केल्यानंतर थोडाफार ॲडजस्ट आणि अर्पणसुद्धा केला. तर कसं वाटलं तुम्हाला आमचं हे मंदिर माझ्या कॉलनीतलं हनुमानाचं? आणि त्यानंतर बघा हा चण्याच्या डाळीचा जो प्रसाद आणलेला होता तो सुद्धा देवाला अर्पण केला. तर मी पेपर किंवा डिश वगैरे आणलेली नव्हती, त्यामुळं मी याच्यामध्ये टाकते प्रसाद.
वीरू.
आणि आम्हाला असं भंडाऱ्यामध्ये किंवा देवाच्या ठिकाणचा प्रसाद घ्यायला फार आवडतं. तर बघा प्रसादामध्ये तुम्हाला अगोदर दाखवलंच काय काय होतं. तर छान इथे गोड प्रसादामध्ये शिरा आहे, त्यानंतर वांग्याची भाजी, वरण भात, पोळी असं भरपूर काही छान मस्त आणि खूप स्वादिष्ट. काय आहे काय माहिती, प्रसादामध्ये वेगळीच शक्ती असते आणि खूप तो टेस्टी लागत असतो. अशा प्रकारे आमची हनुमान जयंती ही साजरी झालेली होती. बाहेर जायचं तर आहुंच्या गाडीचा सुद्धा काहीतरी प्रॉब्लेम झालेला होता. तर इथे होंडा शोरूमला आम्ही खामगावला आलेलो होतो, तिथं शेगावमध्ये काही काम झालं नाही, तर असा आमचा दिवस गेलेला होता. त्यामुळे तुमच्यासोबत भरपूर गोष्टी शेअर करायच्या राहूनच गेलेल्या आहे. आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय गजानन, बाय.